jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अकोले तालुक्यातील कोतळूक येथे दूध उत्पादकांच्या आंदोलनाचा आज 17वा दिवस असून पंजाब राज्यात होणार ट्रॅक्टर आंदोलन आता ahmednagarच्या अकोले तालुक्यात दूध उत्पादक शेतकरी करणार आहे. दुधाला 40 रुपये हमीभाव मिळावा यासाठी अकोले तालुक्यातील कोतळूक येथे 17 दिवसांपासून दूध उत्पादक धरणे आंदोलनाला बसले आहेत. उद्या ते शेकडो ट्रॅक्टर घेऊन संगमनेरच्या प्रांत कार्यालयावर धडकणार आहेत. पहिले लग्न झाले असताना परत दुसरे लग्न केले, मात्र या लग्नाबाबत पत्नीला माहिती दिली नाही. मात्र नंतरच्या काळात जेव्हा तिला समजले की आपल्या पतीने पहिले लग्न झालेले असताना परत दुसरे लग्न केले, मात्र याबाबत पत्नीला माहिती दिली नाही. मात्र लग्नानंतरच्या काळात जेव्हा तिला समजले की आपल्या पतीचे पहिले लग्न झालेले असून त्याला एक 8 वर्षाचा मुलगा आहे, त्याची पहिली बायको त्याला सोडून गेली आहे, आपली फसवणूक केले असल्याचं लक्षात आल्याने याबाबत जेव्हा तिने विचारणा केली असता उलट तिलाच दमबाजी करत घर घेण्यासाठी माहेरून 40 लाख रुपये आण अशी मागणी करत सासरच्या लोकांनी विवाहित महिलेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याचे अगदी चित्रपटाला लाजवेन अशी काहीशी घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. अनेकदा आपण पाहतो की अनेक लोक आपल्या फायद्यासाठी किंवा एखाद्या कामासाठी रस्ता खोदतात. यातील बरेचसे लोक हा रस्ता दुरुस्तही करत नाहीत, त्यामुळे बहुतांश वेळा या रस्ता खोदण्याचे प्रवाशांना खूप त्रास होतो. तसेच शासनाने या रस्त्यावर जो खर्च केला असतो तो वाया जातो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, विनापरवाना रस्ता खोदला तर संबंधितांवर दंडात्मक कारवाईची तरतूद आहे. तसेच रस्त्याचे जास्तीत जास्त नुकसान झाले असेल तर गुन्हा देखील केला जातो. श्रीगोंदा तालुक्यातील भिगान परिसरात ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना शनिवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली. किशोर गायकवाड असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात सुभाष गुलाब गायकवाड यांच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भंडारदरा ahmednagar जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचे समजले जाणारे भंडारदरा धरण 50% भरले असून धरणाचा पाणीसाठा 5508 दशलक्ष घनफूट झालाय. धरण क्षेत्रामध्ये पावसाची बॅटिंग सुरूच असून भंडारदरा धरणाच्या पाणलोटात सुरू असलेल्या पावसामुळे भंडारदरा धरणामध्ये नवीन पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरण हे अतिमहत्त्वाचे धरण समजले जाते. या धरणावर उत्तर नगर जिल्हा सुजलमय झाला असल्याने संपूर्ण ahmednagar जिल्ह्याचे धरणाच्या पाणलोटात होत असलेल्या पावसावर लक्ष असते. भंडारदरा धरणाच्या पाणलोटात गुरुवारी सायंकाळपासून पावसाचे पुनरागमन झाल्याने धरणाच्या पाण्यात लक्षणीय वाढ होत आहे. पावसाने विविध जिल्ह्यात चांगलीच हजेरी लावली. ahmednagar जिल्ह्यातही बहुतांश भागात चांगलाच पाऊस झाला, परंतु सुरुवातीच्या टप्प्यात ahmednagar जिल्ह्यातील पाणलोटात पाऊस नव्हता. त्यामुळे जिल्ह्यातील जीवनदायिनी असणाऱ्या भंडारदरा, मुळा आदी धरणात पाणी आवक सुरू नव्हती. आता पाणलोटात पाऊस सुरू असल्याने पाण्याची आवक वाढली आहे. मुळा धरणात कोतुळ येथून 4227 क्युसेकने पाणी आवक सुरू झाली आहे. 26,000 दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असलेल्या मुळा धरणात 9,218 दशलक्ष घनफूट नवीन पाणी जमा झाले. ahmednagar जिल्ह्यात एका गावात थेट सरपंचावर कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रस्त्याचे मुरुमीकरण करताना झालेला काही किरकोळ कारणावरून हा हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न झालाय. ही घटना नगर तालुक्यातील घोसपुरी गावात शनिवारी दुपारी घडली. अय्याज शौका शेख असे या हल्लेखोराचे नाव आहे. त्याच्यावर आर्म ॲक्टसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरात घडला असून या घटनेने शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने घेतली असून पोलीस ठाण्यात ठिय्या मांडलाय.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण 3 आरोपींना आत्ता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने CR number 327/2024 हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैष्णवाचा मेळा दिंड्या पताका घेऊन आषाढी एकादशी निमित्त आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. आषाढी एकादशी झाल्यावर पौर्णिमेला दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद घेऊन वैष्णवाचा मेळा हा आपल्या गावाकडे मार्गस्थ होतो. गावागावातून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आषाढी एकादशीची समाप्ती म्हणून पौर्णिमेच्या दिवशी भजनी मंडळी टाळ मृदुंगाच्या तालात ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत गावातून दहीहंडी मिरवणूक विठ्ठलाच्या मंदिरासमोर महिला व वयोवृद्ध वारकरी मंडळी फुगड्यांचा व भजनाचा कार्यक्रम करून दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद घेऊन आषाढी एकादशीची समाप्ती करतात. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.